सातपूर येथील सद्गुरुनगर परिसरात शनिवारी एकवीस सप्टेंबर रोजी रात्री साडे दहाच्या सुमारास दहा ते बारा गुंडांनी हातात कोयता गोंधळ घातला या भागातील काठे अपार्टमेंट या इमारतीवर तसेच एका दुकानावर दगडफेक केली यात या इमारतीतील दहा घरांच्या काचा फुटल्या जुन्या वादातून एका युवकाला मारहाण करण्यासाठी हे गुंड आले होते मात्र हा युवक न मिळाल्याने या गुंडांनी परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी दगडफेक केली ही माहिती कळताच पोलिसांनी धाव घेत तपास सुरू केला रात्री उशिरापर्यंत याबाबत गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू होते पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जुन्या वादाची पुरापत काढत हे गुंड एका युवकास मारण्यासाठी दुचाकीने संत कबीरनगर परिसरात गेले होते तिथे हा युवक न मिळाल्याने त्यांच्या मित्राला शोधत सद्गुरु ते सद्गुरुनगरात आले मात्र तोही न मिळाल्याने या गुंडांनी हातातील कोयते नाचवले तसेच परिसरातील घरांवर दगडफेक केली दुचाकीवरून जाताना रात्री शतपावली करणाऱ्या येथील रहिवाशांनाही कोयता दाखवत शिविगाळ केली या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज मिळवत सातपूर पोलीस पुढील तपास करत आहेत एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सुनील पगारे सातपूर